बातमीचं सविस्तर वृत्तांत ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी हर्षकिरण न्यूज चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पर्यावरणवादी सामाजिक संस्थेचे इको फ्रेंडली दीपावली, रवींद्र गोतरणे आणि ज्योती गोतरणे यांच्या उपक्रमाचे सर्वत्र चर्चा. मागील अनेक वर्षापासून पर्यावरणवादी सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तसेच भाजपा कार्यकर्ते रवींद्र गोतरणे आणि त्यांच्या सुवैद्य पत्नी ज्योती गोतरणे या दहागाव, खातिवली, वाशिंद परिसर, शहापूर तालुक्यातील काही वाडी वस्ती तसेच इतर जिल्ह्यातही आदिवासी व गरीब गरजू महिला, पुरुष, लहान मुलं व वयोवृद्ध कुटुंबांसमवेत दीपावली सणाच्या निमित्ताने मिठाई फराळाची भेट देऊन सण साजरा करतात. दीपावली सण साजरा करत असताना पर्यावरणाची हानी होऊ नये यासंबंधीचे विविध उपक्रम घेऊन आदिवासी बांधवांमध्ये जनजागृती करून पर्यावरणाचे महत्त्व सांगून पर्यावरणपूरक अशी इको फ्रेंडली दीपावली साजरी करण्याचे आवाहन करतात. पर्यावरणवादी संघटनेच्या या अनोख्या उपक्रमाचा शहापूर तालुक्यासह सर्वत्र चर्चेचा विषय बनला आहे. या स्तुत्य उपक्रमाचा सर्वांनी आदर्श घेऊन पर्यावरणाची हानी टाळून समतोल राखण्यासाठी प्रदूषण कमी करून दीपावली साजरी करावी, हे रवींद्र गोतरणे आणि ज्योती गोतरणे यांनी दाखवून दिले आहे.